नमस्कार. अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी, काही झालं तरी मी तुझं लग्न त्या राजेशशी होऊ देणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, अर्णव सर, तुम्ही काही करा, पण राकेश सर आणि माझं लग्न विधिलिखित आहे आणि ते होणारच. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, तू काही कर पण तुझं लग्न मी होऊ देणार नाही. आणि तो स्वतःच्या मोबाईलमधील फोटो ईश्वरीला दाखवतो. तो फोटो बघितल्यानंतर ईश्वरीचे धाबेच दणाणतात. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती खूपच हादरलेली असते. ती बोलते, हे सर्व काय आहे अर्णव सर? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हे सर्व काय आहे तुला कळत नाहीये ईश्वरी? अगं जरा विचार कर, अंजलीताईचा नवरा आहे, अंजलीताईचा. अगं या माणसाने तुला फसवलंय, माझ्या ताईला फसवतंय, आणखीन कुणाकुणाला फसवलं असेल देवच जाणे. ईश्वरी प्लीज तू माझा ऐक, या माणसाशी लग्न करू नकोस. तेव्हा मात्र लगेच सुप्रिया बोलते, मला ना खात्रीच होती अर्णव कधीच चुकीचं बोलणार नाही याची. खरं सांगायचं तर ईश्वरी तुझा विश्वास होता, पण बघितलं शेवटी तो विश्वासघात झाला. ईश्वरी, नको त्या माणसांवरती विश्वास ठेवण्यापेक्षा जर का अर्णववरती विश्वास ठेवला असतास तर ही वेळच आली नसती. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, सॉरी सॉरी अर्णव सर, मी तुमच्यावरती विश्वास ठेवला नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी अजून सुद्धा वेळ गेली नाही, त्या नराधमाला आपण शिक्षा करूया, त्या नराधमाची आपण वाट लावूया, अशी तशी नाही तर चांगलीच. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा त्या नराधमाला शिक्षा केल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, संपलं सर्व. ईश्वरी आता तू आहेस ना माझ्यासोबत, तर काळजी करायची गरजच नाही मला, सगळं काही नीट होणार याची खात्री आहे मला. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच खुश असते. ईश्वरी म्हणते, अर्णव सर खरंच मला माफ करा, अर्णव सर खरंच माझं चुकलं, नको त्या माणसावरती विश्वास ठेवला आणि तुमच्यावरती मात्र अविश्वास दाखवला. अर्णव सर प्लीज प्लीज मला माफ करा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी माफी मागायची गरजच नाही. हे बघ ईश्वरी, तुला त्या माणसाने फसवलं याबद्दल माझं काही म्हणणं नाही, पण माणूस ओळखायला शिक. तू माझ्यावरती नको नको ते आरोप केलेस, मला नको नको ते बोललीस, पण या गोष्टीचा तू विचार केला नाहीस की हा अर्णव राजेशिर्के कधीच तुझं वाईट झालेलं चिंतणार नाही. हा अर्णव राजेशिर्के खूप चांगला आहे. तू असा विचार का करतेस ना माझ्याबद्दल मलाच माहिती नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, सॉरी सॉरी अर्णव सर, खरंच मला माफ करा. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, माफीचा प्रश्नच नाही, पण या नराधमाला मात्र मला शिक्षा द्यायचीच आहे.
काही झालं तरी या नराधमाला शिक्षा दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अर्णव खूप चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही काळजी करू नका, या नराधमाला शिक्षा देण्यासाठी माझं सर्व कुटुंब आहे. अंजलीताईंना फसवलंय ना या नराधमाने, याची काय शिक्षा आहे ना ती त्याला कळेलच. तुम्ही फक्त बघा अर्णव सर मी काय काय करते ते. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, या नराधमाला तर मी शिक्षा देणारच, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची ईश्वरी, आता तुला नाटक करायचं आहे. त्या नराधमाला शिक्षा देण्यासाठी तुला स्वतःला त्याच्या बाजूनेच हवं लागेल, जेणेकरून त्याला असंच वाटेल की तू त्याच्या बाजूनच आहेस. कळतंय का तुला? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, हो कळतंय ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो हो कळतंय मला, मला सगळं काही पटतंय, तुम्ही काळजीच करू नका. तेव्हा अर्णव बोलतो, ईश्वरी आता आपण आपला दणका दाखवायचा, त्या त्या नराधमाला आपण शिक्षा करायची, माझ्या आईचा तर बदला घ्यायचाच आपण, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्यांनी कुणाकुणाला फसवलंय ना त्यांना सुद्धा न्याय मिळवून द्यायचा. तेव्हा मात्र मोठ्याने ईश्वरी बोलते, अर्णव सर खरंच खरंच माझं किती चुकलं. अर्णव सर, मी तुमच्यासारख्या देव माणसावरती अविश्वास दाखवला, तुम्हाला मी दोषी ठरवलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का ईश्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या वडिलांचा ऍक्सिडेंट सुद्धा त्या नराधमानेच घडवून आणला, जेणेकरून त्याला माझ्यापासून सुटका मिळावी. ईश्वरी, त्याला तुला माझ्यापासून हिरावून घ्यायचं आहे. तेव्हा लगेच नम्रता बोलते, बस झालं, खरं सांगायचं तर मलाच आता समजत नाही काय करावं ते. म्हणजे अर्णव सर तुम्हाला इशू आवडते का? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, असं काही नाही. तेव्हा लगेच ईश्वरी अर्णवकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, एक गोष्ट तर मलाच कळत नाही नक्की काय चालू आहे ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर मला सर्व काही ठीक करायचं.
तेवढ्यात सुप्रिया बोलते, अर्णव, ईश्वरी, तुम्हाला जी काही मदत लागेल ती मी करायला तयार आहे. अर्णव, ईश्वरी, तुम्ही काळजीच करू नका, मी तुमच्या सोबत आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, खरं सांगू का काकू, तुमची किती मदत होणार आहे तुम्हाला नाही माहिती, पण खरंच सांगतो, तुम्ही हे जे काही बोललात ना त्यामुळे एक आधार वाटला. काकू खरंच खूप खूप thank you. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अरे काय बोलताय तुम्ही मला thank you, मी माझ्या मुलांसाठी एवढं नाही का करू शकत, तुम्ही असं कसं काय बोलू शकता? तेव्हा ईश्वरी बोलते, खरं सांगू का अर्णव सर, माझा तुमच्यावरचा विश्वास डगमगला असेल, पण आईचा विश्वास मात्र तसाच होता. आई मला सारखी सांगत होती की अर्णव चुकूच शकत नाही, पण मीच मूर्ख की मी नको त्या माणसावरती विश्वास ठेवला.
खरं सांगायचं तर अर्णव सर, मला माफ करा. नको त्या माणसावरती विश्वास ठेवून मी मात्र तुमच्याशी जे काही वागले त्यासाठी मी तुमची माफी मागते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी, खरं खरं सांगू, मला माफी नको आहे, तर माझ्या ताईला मला या सर्व गोष्टींमधून सोडवायचं आहे. माझी ताई जे काही भोगते ना त्याच्यातून मला बाहेर काढायचं आहे. प्लीज प्लीज अर्णव सर, तुम्हीच काहीतरी करू शकता असं ईश्वरी म्हणते आणि म्हणते, तुम्ही काळजी करू नका, त्या नराधमाला मी सोडणार नाही. त्या नराधमाने जे काही केलंय ना त्याची शिक्षा मात्र मी त्याला देणारच. अर्णव सर, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर तो नराधम कायमचा गजाआड असेल. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही अर्णव सर. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता या विषयावर मला काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी, आतापासून आपलं नाटक सुरू. त्या नराधमाला असंच वाटलं पाहिजे ईश्वरी तू त्याच्या बाजून आहेस, पण असं नाही. तेव्हा लगेच नम्रता बोलते, तुम्ही काळजीच करू नका अर्णव सर, आमच्या ईश्वरीने एकदाच ठरवलं की ठरवलं. आमची ईश्वरी कधीच कोणत्याच गोष्टीपासून लांब हलणार नाही, ती कायम तुमच्या सोबत असेल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर, मी खरं खरं सांगू, तुम्ही काळजीच करू नका, एकेकाला मी धडा शिकवेनच. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते, काही करून आपल्याला त्या माणसाला धडा शिकवायचा आहे, पण कसा हे लवकरच कळेल. पण कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्याला त्या माणसाला धडा शिकवायचाच आहे. तेव्हा सुप्रिया बोलते, मी सुद्धा तुमच्या सोबत आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी आणि अर्णवचा प्लॅन यशस्वी होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.